बुलढाणा. सभागृहाची गरिमा धाब्यावर बसवत बोलणाऱ्या चित्रा वाघ, जयश्री शेळके. खोटं बोल पण रेटून बोल ही भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे. त्याच पद्धतीने चित्रा वाघ बोलले आहेत. महायुतीचे सरकार सत्तेत आल्यापासून संतोष देशमुख यांचा हत्याकांड, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये झालेला मृत्यू असेल किंवा महिलांवरचे वाढते अत्याचार असतील, अनेक घटनांनी राज्य सरकारचे नाकारतेपणा सिद्ध झालेला आहे. त्यातच अवघ्या 2.5 महिन्यात यांना त्यांच्या एका मंत्र्याचा राजीनामा द्यावा लागला आणि इतर काही मंत्री वाटेल तसं बोलून सरकारचे वाभाडे काढत आहेत. राज्यकर्त्यांचा नाकारतेपणा आणि लपवण्यासाठी, त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी अशा प्रकारे जे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे दिशा सालियनचे, ते जाणीवपूर्वक ठरवून समोर आणले जाते आणि त्यावर ठरवून चर्चा घडवून आणली जाते. सभागृहाची गरिमा धाब्यावर बसवत बोलणाऱ्या चित्रा वाघ यांना एवढंच सांगायचं आहे की सत्य परेशान होऊ शकतं लेकिन पराजित नाही. चित्रा वाघ यांना एवढंच सांगायचं आहे की सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. बिनबुडाचे कोणी कितीही आरोप केले तरीही सत्य लपणार नाही. सगळा महाराष्ट्र आदित्य ठाकरेंच्या सोबत आहे.
खोटं बोल पण रेटून बोल ही भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने चित्रा वाघ या बोलल्या आहेत. महायुतीचं सरकार राज्यात सत्तेत आल्यापासून संतोष देशमुख यांचा हत्याकांड, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये झालेला मृत्यू असेल किंवा महिलांवरचे वाढते अत्याचार असतील, अशा अनेक घटनांनी राज्य सरकारचं नाकर्तेपणा हा सिद्ध झालेला आहे. त्यातच अवघ्या 2.5 महिन्यामध्ये यांना यांच्या एका मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागला आणि इतर काही मंत्री वाटेल तसं बोलून सरकारचे वाभाडे काढत आहेत. हा राज्यकर्त्यांचा नाकर्तेपणा आणि हे अपयश लपवण्यासाठी, त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी अशा प्रकारे जे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे दिशा सालियनचं, ते जाणीवपूर्वक ठरवून समोर आणलं जातं आणि त्यावर ठरवून चर्चा घडवून आणली जाते. या ठिकाणी सभागृहाची गरिमा धाब्यावर बसवत बोलणाऱ्या चित्रा वाघ यांना एवढंच सांगायचं आहे की सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. बिनबुडाचे कोणी कितीही आरोप केले तरीही सत्य लपणार नाही. सगळा महाराष्ट्र हा आदित्यजी ठाकरे यांच्या सोबत आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.